नांदणी येथील पंचगंगा नदी पात्रात मृत माशांचा खच, दिवसेंदिवस पंचगंगा नदी प्रदूषण गंभीर स्थितीत. शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील पंचगंगा नदीच्या बंधाऱ्यावर अलीकडे काळेकुट्ट दुर्गंधीयुक्त पाणी आल्याने नदीतील ऑक्सिजनची पातळी गंभीरपणे कमी झाली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात माशांचा मृत्यू झाला आहे. तेरवाड पाठोपाठ आता नांदणी येथील पंचगंगा नदीच्या पात्रातही मृत माशांचा खच पाहायला मिळत आहे. ही गंभीर स्थिती दिवसेंदिवस वाढत असून पंचगंगा नदीचे प्रदूषण वाढत आहे. त्यामुळे अनेक समस्या उभ्या राहिल्या आहेत.
नदीतील प्रदूषणामुळे केवळ पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलेला नाही, तर शेतीसाठी लागणाऱ्या पाण्यावरही मोठा परिणाम होत आहे. दूषित पाण्यामुळे जलचर प्राणी व वनस्पतींवर विपरीत परिणाम होऊन पर्यावरणीय समतोल बिघडत आहे. परिणामी माशांचा मृत्यू होणं ही स्थिती प्रदूषणाची जलप्रदूषणाची भीषणता अधोरेखित करत आहे. या प्रदूषणाला मुख्यतः औद्योगिक कारखान्यांमधून होणारे रासायनिक सांडपाणी तसेच अयोग्य व्यवस्थापन कारणीभूत ठरत आहे. यामुळे नदीतील पाणी केवळ अशुद्धच होत नाही, तर त्यातील प्राणी व वनस्पतींसाठीही घातक बनत आहे. जलस्रोतांच्या संरक्षणासाठी तातडीने उपाययोजना केली जाण्याची गरज आहे. स्थानिक ग्रामस्थ, पर्यावरणप्रेमी आणि शेतकरी वर्गाने या गंभीर परिस्थितीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी प्रदूषणास जबाबदार असलेला कारखानदार व उद्योजकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. यासोबतच पंचगंगा नदीच्या शुद्धीकरणासाठी सरकारने ठोस पावले उचलण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. नदीच्या पुनर्वसनासाठी व्यापक जनजागृती, प्रदूषण रोखण्यासाठी कठोर नियम तसेच कारखान्यांकडून सांडपाण्यावर शास्त्रशुद्ध प्रक्रिया होणे अनिवार्य आहे. पंचगंगा नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही न केल्यास या समस्येचे परिणाम आणखी गंभीर होतील. ही वेळ केवळ निरीक्षण करण्याची नसून सक्रिय उपाययोजना राबवण्याची आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, नांदणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.